शक्तिपीठ महामार्ग म्हणजे गोवा नागपूर एक्सप्रेस वे. महाराष्ट्रातल्या बारा जिल्ह्यातून आणि गोवा राज्यातील एका अशा एकूण तेरा जिल्ह्यातून हा महामार्ग जातो. साधारणपणे आठशे किलोमीटर अंतर असलेला हा महार महामार्ग वर्धा जिल्ह्यातल्या पवनार इथून सुरू होतो आणि महाराष्ट्र आणि गोवा या दोन राज्याच्या सीमेवर असलेल्या पात्रादेवी या ठिकाणी जाऊन तो संपतो. साधारणपणे गोवा ते नागपूर हे जे आत्ताचं अंतर आहे ते अठरा ते वीस तासांचं आहे. हा शक्तिपीठ महामार्ग पूर्ण झाल्यानंतर हे अठरा ते वीस घंट्याचं असलेलं अंतर आठ ते दहा घंट्यांवर येऊन थांबेल असा दावा महाराष्ट्र सरकारकडून केला जातोय. एकीकडे शेतकऱ्यांकडून या शक्तिपीठ महामार्गाला प्रचंड विरोध केला जातोय, तर दुसरीकडे एनकेन प्रकारे हा शक्तिपीठ महामार्ग बांधण्याचा, उभा करण्याचा घाट महाराष्ट्र सरकारने घातलेला आहे. नक्की शक्तिपीठ महामार्गाच्या बाबत आत्ता काय घडामोडी सुरू आहेत हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी रवी, आपण सगळेजण पाहत आहोत Lantern Marathi. आणि शक्तिपीठ महामार्गाच्या मार्गाच्या अनुषंगानं आत्ता महाराष्ट्रात काय घडामोडी सुरू आहेत हे जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. कोल्हापूरचे आमदार राजेश क्षीरसागर यांनी मुंबईमध्ये एक महत्त्वाची बैठक घेतली. या बैठकीला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसही उपस्थित होते आणि या बैठकीमध्ये कोल्हापूर जिल्ह्यातील जवळपास एक हजार शेतकऱ्यांनी शक्तिपीठ महामार्गासाठी आपली जमीन स्वेच्छेने देण्याचा निर्णय घेतला असल्याचे त्यांनी सांगितले. या सगळ्या शेतकऱ्यांच्या समोर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीमध्ये शक्तिपीठ महामार्ग पूर्ण झाल्यानंतर या परिसरातील लोकांचे कसे कल्याण होणार आहे, त्याचा महाराष्ट्राला नक्की काय लाभ होणार आहे याचे सादरीकरण देखील करण्यात आले आहे. याच्यावरती राजू शेट्टी यांनी जोरदार आक्षेप घेतलेला आहे. आणि शक्तिपीठ महामार्गाप्रमाणेच आणखी एक वादग्रस्त महामार्ग आपल्या महाराष्ट्रात आहे ज्याच्याबद्दल खूप चर्चा झाली, पण आता त्याचा शेवटचा टप्पा पूर्ण झाला. त्या दिवंगत बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्गावरून दर दिवसाला आत्ता या घडीला छत्तीस ते सदोतीस हजार वाहनं ये जा करत आहेत. तर आपण शक्तिपीठ महामार्गावरून महाराष्ट्रात आत्ता काय सुरू आहे, कोल्हापूरचे आमदार क्षीरसागर यांनी महाराष्ट्र सरकारकडे पत्र लिहून काय शिफारस केली आहे, राजू शेट्टी यांचं याबाबत नक्की काय म्हणणं आहे आणि समृद्धी महामार्गावरून जी आत्ता वाहनं ये जा करतायत त्याच्या माध्यमातून महाराष्ट्र सरकारच्या तिजोरीमध्ये किती रुपयांचा निधी जमा होतोय हे सगळं जाणून घेऊयात.
शक्तिपीठ महामार्ग लवकरात लवकर पूर्ण व्हावा त्यासाठी जमीन भूसंपादनाची प्रक्रिया अगदी वेगात पूर्ण व्हावी यासाठी कोल्हापूरचे जे आमदार आहेत राजेश क्षीरसागर यांनी एक वेगळी शिफारस महाराष्ट्र सरकारकडे केली आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार जमीन स्वेच्छेनं देण्यासाठी पुढे येणाऱ्या शेतकऱ्यांना त्यांच्या जमिनीच्या मोबदल्यात जी रक्कम महाराष्ट्र सरकारकडून दिली जाणार आहे कायद्यानुसार नियमानुसार ती तर मिळेलच, त्या व्यतिरिक्त पंचवीस टक्के बोनस रक्कम अशा शेतकऱ्यांना देण्यात यावी असं पत्र त्यांनी लिहिलेलं आहे. हा जो शक्तिपीठ महामार्ग आहे याच्यासाठी एकूण शेहेचाळीस हजार हेक्टर जमीन लागणार आहे आणि एकट्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पाच हजार तीनशे सत्तर हेक्टर या शक्तिपीठ महामार्गासाठी संपादित केली जाणार आहे. अतिरिक्त बोनसचे कारण देत किंवा अतिरिक्त बोनसमुळे जमीन देण्यास शेतकरी अधिक स्वेच्छेनं पुढे येतील आणि त्यामुळे संपादनाची एकूण सगळी प्रक्रिया सुलभ होईल असंही राजेश क्षीरसागर यांचं म्हणणं आहे. म्हणजे हा प्रकल्प जो आहे ना, या प्रकल्पाचा अंदाजित खर्च साधारणपणे एकावन्न हजार सातशे कोटी रुपये आहे. म्हणजे एकावन्न हजार सातशे कोटी रुपये खर्चून हा प्रकल्प उभारला जाणार आहे. परंतु मग हे सगळं करत असताना शेतकऱ्यांच्या समोर जे सादरीकरण करण्यात आलं त्याच्यामध्ये शेतकऱ्यांना काही आश्वासनं दिलेली आहेत, काही शब्द दिलेले आहेत. त्यानुसार या महामार्गावरती आवश्यक ते जे पूल बांधले जाणार आहेत, त्या पुलांच्या खाली असणारे जे पिल्लर असणार आहेत ते अशा पद्धतीने बांधले जाणार आहेत ज्याच्यामुळे महापुराचा धोका येणार नाही असंही शेतकऱ्यांना सांगितलं जात आहे. महामार्गाची जी एकूण रुंदी आहे ती शंभर मीटरपेक्षा जास्त असणार नाही असंही या बैठकीमध्ये म्हटलं गेलेलं आहे. क्षीरसागर यांचा जो प्रस्ताव आहे तो राज्याच्या मुख्यमंत्र्यांकडे त्यांनी पत्र स्वरूपात लिखित सादर केलेला आहे. शेतकऱ्यांचा विरोध कमी करणे आणि शेतकऱ्यांचा महामार्गास जमिनी देण्यासाठी होत असलेला विरोध कमी करणे आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी स्वेच्छेनं या सगळ्या प्रकल्पात सहभागी व्हावं आणि त्यासाठी त्यांना बाजारभावाच्या अडीच पट जी रक्कम मिळणार आहे त्या व्यतिरिक्त पंचवीस टक्के बोनस स्वरूपामध्ये बक्षीस म्हणून रक्कम देण्यात यावी असं क्षीरसागर यांनी महाराष्ट्र सरकारला सुचवलेलं आहे. आहे राजू शेट्टी यांचं म्हणणं आहे की मुख्यमंत्री फडणवीस यांचा ढोंगीपणा आता उघड होत आहे. कोल्हापुरातील एक टक्काही शेतकऱ्यांचे या प्रकल्पाला समर्थन नाही असं त्यांचं म्हणणं आहे. आणि असं म्हणत असताना त्यांनी सांगितलं आहे की कोल्हापूर जिल्ह्यामध्ये साधारणपणे तीन हजार आठशे बावीस गटधारक शेतकरी आहेत. या तीन हजार आठशे बावीस गटधारक शेतकऱ्यांपैकी एक टक्का म्हणजे केवळ अडोतीस शेतकऱ्यांनी स्वेच्छेनं आपली जमीन या महामार्गाला देण्याची अनुमती दर्शवली असल्याची माहिती आहे. परंतु महाराष्ट्र सरकारच्या वतीनं मुख्यमंत्री खोटं बोलत आहेत, त्यांचा ढोंगीपणा उघड झालेला आहे. एक हजार वगैरे शेतकऱ्यांनी अशा पद्धतीची कुठलीही अनुमती दिलेली नसल्याचं त्यांचं म्हणणं आहे. तीन हजार आठशे बावीस गटधारक शेतकऱ्यांची साधारणपणे पाच हजार तीनशे हेक्टर जमीन एकट्या कोल्हापूर जिल्ह्यातील यामध्ये जाणार आहे आणि त्यापैकी केवळ अडोतीस शेतकऱ्यांनी अनुमती दिली असल्याचं राजू शेट्टी यांचं म्हणणं आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की काँग्रेसचे आमदार सतेज पाटील यांनी सभागृहात नेमकं किती शेतकऱ्यांनी अनुमती दिलेली आहे, स्वेच्छेनं किती शेतकरी तयार आहेत याची माहिती सभागृहात मागितली म्हटलं मात्र महाराष्ट्र सरकारकडून ती माहिती देण्यात आलेली नाही, असं देखील राजू शेट्टी यांचं म्हणणं आहे. एकीकडे शक्तिपीठ महामार्गासाठी शेतकऱ्यांचा होत असलेला टोकाचा विरोध आणि शेतकऱ्यांची अनुमती मिळवून येनकेन प्रकारे हा महामार्ग पूर्ण करण्यासाठी सुरू असलेला महाराष्ट्र सरकारचा खटाटोप, हे सगळं घडत असताना दुसरीकडे समृद्धी महामार्गाचा अखेरचा टप्पा पूर्ण झाला आणि या अखेरचा टप्पा पूर्ण झाल्यावर आत्तापर्यंत या समृद्धी महामार्गावरून साधारणपणे अकरा लाखाहून अधिक वाहने धावली असल्याची माहिती समोर आलेली आहे. मागच्या महिनाभरात साधारणपणे नव्वद कोटी रुपयांचा महसूल या महामार्गावरून महाराष्ट्र सरकारला मिळालेला आहे. म्हणजे महामार्गावरती असलेल्या टोलच्या माध्यमातून एम एस आर डी सीला नव्वद कोटी रुपये मिळालेले आहेत आणि दररोज सदोतीस हजाराहून अधिक वाहनं सध्या या महामार्गावरून धावत असल्याचं सांगितलं जात आहे. या महामार्गासाठी एकसष्ट हजार कोटी रुपयाची गुंतवणूक महाराष्ट्र सरकारनं केलेली आहे. महाराष्ट्राची राजधानी असलेली मुंबई आणि महाराष्ट्राची उपराजधानी असलेलं नागपूर या दोन्ही शहरांना सातशे एक किलोमीटर अंतराचा महामार्ग तयार करून महाराष्ट्र सरकारनं या दोन्ही महत्त्वाच्या शहरांना जोडल्याचं काम केलेलं आहे. तर समृद्धी महामार्ग पूर्ण झाला आहे. मागच्या महिन्यात नव्वद कोटी रुपयांचा महसूल या महामार्गाच्या माध्यमातून महाराष्ट्र सरकारला मिळालेला आहे. त्यामुळे असे महामार्ग होणं आवश्यक आहे का? पायाभूत सुविधा हा मागास भागाच्या विकासातील सगळ्यात महत्त्वाचा टप्पा असतो, हे जरी खरं असलं तरी महाराष्ट्रातील बारा आणि गोवा राज्यातील एका अशा एकूण तेरा जिल्ह्यातून जाणाऱ्या या शक्तिपीठ महामार्गाला महाराष्ट्रातील बाराही जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा प्रखर विरोध असल्याचा दावा शेतकरी संघटना आणि शेतकऱ्यांकडून केला जात आहे. त्याचवेळी अनेक शेतकरी स्वेच्छेनं शक्तिपीठ महामार्गासाठी जमीन देण्यास तयार आहेत आणि स्वेच्छेनं अशी जमीन देण्यासाठी पुढे येणाऱ्या शेतकऱ्यांना बाजारभावाच्या अडीच पट जो मोबदला दिला जातो त्या व्यतिरिक्त पंचवीस टक्के बोनस म्हणून रक्कम बक्षिसाच्या स्वरूपात द्यावी अशा पद्धतीची शिफारस राजेश क्षीरसागर यांनी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांकडे केलेली आहे. आता महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचं मन वळवण्यात महाराष्ट्र सरकार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यशस्वी होतात की महाराष्ट्र सरकारला या शक्तिपीठ महामार्गावरून गुडघे टेकून माघार घेण्यास शेतकरी भाग पाडतात हे पाहावं लागेल. थांबू आपण आत्ता या व्हिडिओमध्ये इथे.